जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला म्हणजे किल्ले तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करत असताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला. या किल्ल्याची सरासरी उंची ही एक हजार चारशे तीन मीटर एवढे आहे. हा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आजही उपलब्ध नाही. येथील लेण्यांचा आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा शैवपंथांचा आश्रम असावा असे वाटते. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या दरम्यान बहमानी राजवटीसाठी मालिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो शिवाजी महाराजांनी घेतला व याचे नाव प्रचंडगड ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजार होन इतका खर्च त्यांनी तोरण्यावर केला. संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकरराजे नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव दैवी विजय असे ठेवले. पण परत चार वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर मराठी मावळे चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व त्यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला होता. विशेष म्हणजे औरंगजेबाने बादशहाने लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला होय. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका.